नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मी. तर मित्रांनो, पुढील 3 दिवसात राज्यात या भागात होणार मुसळधार पाऊस. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर आपण बघू शकतो, तर आपल्याला कोकण किनारपट्टी, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, ठाणे, पालघर, मुंबई सिटी, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 3 दिवसात आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर याच काळात गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला विजांच्या कडकडासह मध्यम ते हलक्या पाऊस होऊ शकतो. आणि धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, बीड या भागातसुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पाऊस होऊ शकतो. अन्यथा थोडीशी व्याप्ती कमी राहू शकते या ठिकाणी पावसामध्ये. आणि सांगली, कोल्हापूर, सॉरी, सोलापूर, अहिल्याबाईनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या पट्ट्यामध्ये आपल्याला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. स्थानिक पातळीवरून ढग निर्माण होऊन काहीशे हलक्या पाऊस होऊ शकतो, अन्यथा या ठिकाणी जास्त काही पाऊस दिसत नाही आपल्याला. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजची रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.